महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा जतन व्हावा आणि पर्यटनात वाढ व्हावी यासाठी पन्हाळगडावर थर्टीन डी थिएटर उभारण्यात आलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी त्याचं लोकार्पण करण्यात आलं. दरम्यान पन्हाळगडाचा रणसंग्राम या ऐतिहासिक लघुपटाचं अनावरण आणि जनसंवाद कार्यक्रम पार पडला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी jotiba देवस्थान विकास प्राधिकरण बनवणार असल्याचं घोषित केलं. ऐतिहासिक पन्हाळगडाच्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी थर्टीन डी थिएटरच्या माध्यमातून पन्हाळगडाचा रणसंग्राम हा लघुपट बनवण्यात आलाय. गुरुवारी सायंकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली पन्हाळ्यावरील थर्टीन डी थिएटरचं लोकार्पण झालं. मुख्यमंत्र्यांसह सर्वच मान्यवरांनी लघुपटाचा अनुभव घेतला. त्यानंतर झालेल्या जाहीर कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार विनय कोरे यांची मुक्त कंठानं प्रशंसा केली. आमदार विनय कोरे जेव्हा कधी भेटतील तेव्हा jotiba विकास प्राधिकरणाची मागणी करत आहेत, त्यामुळे येत्या पंधरा दिवसात jotiba प्राधिकरण स्थापन केलं जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषित केलं. तसंच panhala किल्ल्याच्या शिवकालीन पुनर्निर्मितीच्या आराखड्याला मंजुरी देत असून त्या कामासाठी भरीव निधी देऊ असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आमदार विनय कोरे यांच्या पुढाकारातून ऐतिहासिक पन्हाळगडावर साकारलेल्या या कामाचं तोंड भरून कौतुक करत फडणवीस यांनी आमदार कोरे मी सॅल्यूट करतो असे उद्गार काढले. तर आमदार विनय कोरे यांनी पन्हाळगडावरील ऐतिहासिक वास्तूंची डागडुजी करण्यासाठी निधी द्यावा, jotiba आणि panhala यांना जोडणारा रोपवेचा प्रस्ताव मंजूर करावा अशी मागणी केली. दरम्यान या कार्यक्रमात विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्यासह थर्टीन डी थिएटर उभारणाऱ्या ठेकेदाराचा आणि तंत्रज्ञांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, नामदार हसन मुश्रीफ, विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, आमदार विनय कोरे, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, प्रकाश आवाडे, आमदार अशोकराव माने, अमल mahadik, गोपीचंद पडळकर, समित कदम, panhala नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्यासह नागरिक उपस्थित होते.